एकोणीसशे बत्तीस सालाच्या दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे काही इंग्रजी शिकवण्यामध्ये हातखंडा असलेले शिक्षक होते त्याच्यामध्ये सगळ्यात अग्रभागी एक नाव होतं लक्ष्मणराव मोघे मास्तरांचं. त्या काळी वयाच्या बावीसाव्या वर्षी इंग्रजी घेऊन ते एम ए झाले होते आणि नंतर त्यांनी शिक्षकी पेशा स्वीकारलेला होता. त्यावेळेला इयत्ता पाचवीपासून इंग्रजी शिक्षणाची सुरुवात होत असे आणि जिथे जिथे हे मोघे मास्तर नोकरीला जात असत त्या त्या ठिकाणी म्हणजे त्या त्या शाळेमध्ये इयत्ता पाचवीचा वर्ग इंग्रजीच्या शिक्षणासाठी या मोघे मास्तरांच्या हवाली करण्यात येत असे. कारण इतक्या चांगल्या आणि विद्वान मास्तरांच्या हाताखाली विद्यार्थ्यांचा इंग्रजी भाषेचा पाया पक्का होईल असं कुठेतरी एक धोरण त्यांना पाचवीचा वर्ग देणाऱ्या त्या त्या शाळेच्या हेडमास्तरांच्याकडे असे. एकोणीसशे बत्तीस सालाच्या दरम्यान हे मोघे मास्तर देवरुखच्या शाळेमध्ये चिपळूणाहून बदली होऊन आले. त्यावेळेला त्या शाळेमध्ये गोरे हेडमास्तर होते. त्यांच्या हाताखाली हे मोघे मास्तर बदली होऊन आले आणि त्याचबरोबर त्याच शाळेमध्ये त्यावेळेला अतिशय कुटील बुद्धी आणि कुटील नीती यांचा सतत अवलंब करणारे असे एक वर्तक नावाचे मास्तर होते. जसे काही लोक हे समाजावरून किंवा गावावरून ओवाळून टाकलेले असतात, तसेच शिक्षक आणि एकंदर शिक्षण क्षेत्रावरून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जी ओवाळून टाकलेले काही शिक्षक होते त्यांच्यामध्ये सगळ्यात अग्रक्रमाने या वर्तक मास्तरांचा नंबर होता. दुसऱ्याला काहीही करून सुखाने जगून द्यायचं नाही हा एकमेव किंवा एक कलमी कार्यक्रम हे वर्तक मास्तर सकाळपासून रात्रीपर्यंत राबवत असत. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही वैगुण्य शोधून काढता आणण्याची एक कसब किंवा एक मोठी कला या वर्तक मास्तरांकडे होती. आता हे वर्तक मास्तर या पद्धतीचे आणि त्याच्या विरुद्ध टोकावर म्हणावे असे विद्या विनयेने शोभते या व्रताचं आचरण करणारे मोघे मास्तर, असे हे दोन ध्रुव त्यावेळेला देवरुखच्या शाळेमध्ये गोरे हेडमास्तरांच्या हाताखाली काम करत होते.
आता या मोघे मास्तरांचं म्हणजे इंग्रजीवरती ज्यांचं एक प्रभुत्व होतं अशा मास्तरांबद्दल एक गोष्ट मात्र थोडीशी खटकणारी किंवा विचित्र होती. त्यावेळेला इंग्रजी पाठ्यपुस्तकं जी होती सुरुवातीची, त्यामध्ये इंग्लिश वर्णमाला शिकवताना ए फॉर ॲपल आणि बी फॉर बटरफ्लाय असं लिहिलेलं असायचं. आता जेव्हा जेव्हा पाचवीचा वर्ग इंग्रजी शिक्षण म्हणजे शिकवण्यासाठी मोघे मास्तर आपल्या ताब्यामध्ये घेत तेव्हा समोर बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांचं इंग्रजीचं पुस्तक ते सगळ्यात आधी आपल्या हातामध्ये घेत आणि त्या पुस्तकामध्ये जे ए फॉर ॲपल आणि बी फॉर बटरफ्लाय असे तिथे ते बटरफ्लाय खोडून आपल्या हाताने तिथे बी फॉर बलून किंवा काही वेळेला बी फॉर बॅग लिहित असत. आणि त्यांची ही सवय त्यावेळेला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बहुतेक सगळ्या मास्तरांना आणि हेडमास्तरांना माहीत होती. पण याच्यामुळे शिक्षणामध्ये काही फार मोठा फरक पडणार नाही हे ध्यानात घेऊन त्यावेळेला कोणीही फारसा तक्रारीचा सूर देवरुखमध्ये हे मोघे मास्तर येईपर्यंत लावलेला नव्हता. आता वर्तक मास्तरांच्या लक्षामध्ये ही गोष्ट जेव्हा आली तेव्हा त्यांना त्याच्यामध्ये फार मोठी गफलत दिसली की ब्रिटिश सरकारने संपादित केलेल्या आणि अभ्यासक्रमामध्ये लावलेल्या इंग्रजीच्या पुस्तकामध्ये आपण खाडाखोड करून शब्द बदलून लोकांना शिकवतो म्हणजे काहीतरी फार मोठा अपराध हे मोघे मास्तर करतायत असं या वर्तक मास्तरांनी डोक्यामध्ये घेतलं. त्यांच्या नेहमीच्या शैलीप्रमाणे या वर्तक मास्तरांनी एकदा या मोघे मास्तरांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांच्या वर्गामध्ये जाऊन मुलांची इंग्रजीची पुस्तकं तपासली आणि प्रत्येक ठिकाणी बी फॉर बटरफ्लाय खोडून बी फॉर बलून केलेलं आहे हे स्वतःच्या डोळ्यांनी एकदा तपासून घेतलं. नंतर त्यातल्याच एका मुलाचं पुस्तक आपल्या ताब्यामध्ये घेऊन ते तडक म्हणजे वर्तक मास्तर तडक हेडमास्तरांकडे गेले. हेडमास्तरांना मोठ्या तावातावाने त्यांनी सांगायला सुरुवात केली की इंग्लिश सरकारने म्हणजे ब्रिटिश सरकारने सरकारी अभ्यासक्रमासाठी जी पुस्तकं लावलेली आहेत त्याच्यामध्ये हे मोघे मास्तर आपल्या मनचं काहीतरी घुसडतात. आता आपल्या मनचं काहीतरी घुसडतात हे ऐकल्यावर गोरे हेडमास्तर सुद्धा थोडेसे अचंबित झाले आणि त्यांनी अधिक लक्षपूर्वक या वर्तक मास्तरांचं बोलणं ऐकायला सुरुवात केली.
त्याच्यावर मोठ्या आवेशाने टेबलावर मुठी आपटून आपटून वर्तक मास्तर आपला मुद्दा हेडमास्तरांना समजावून द्यायला लागले की इंग्रजी शाळा खात्याने केलेल्या या पुस्तकामध्ये बी फॉर बटरफ्लाय खोडून बी फॉर बलून असं मोघे मास्तर शिकवतात आणि वर्तक मास्तरांच्या दृष्टीने हा एक अक्षम्य अपराध होता. गोरे हेडमास्तरांनी सुरुवातीच्या पाच दहा मिनिटांमध्ये या वर्तक मास्तरांची समजूत काढायचा एक प्रयत्न केला की बाबा बी फॉर बलून काय, बॅग काय किंवा बटरफ्लाय काय, हे चालण्यासारखं आहे, त्यामुळे याच्यामध्ये बाबा फार मोठी घासाघीस करावी असं काही नाही. पण वर्तक मास्तर आपला हेका सोडायला बिलकुल तयार नव्हते. त्यांनी सांगितलं की हा शासनाच्या विरुद्ध केलेला काहीतरी कट आहे असं मानण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. तरीही गोरे हेडमास्तरांनी तिकडे फारसं लक्ष दिलं नाही आणि नंतर सवडीने मी कधीतरी मोघे मास्तरांशी बोलतो असं म्हणून त्या वर्तक मास्तरांची त्या दिवशी बोलवण केली. नंतर खरोखरच एकदा या गोरे हेडमास्तरांनी मोघे मास्तरांना आपल्या खोलीमध्ये बोलवून घेतलं आणि विचारलं की बाबा मी ऐकून तर आहे, तुम्ही येण्यापासून त्या आधीपासून मला ही गोष्ट माहीत आहे की तुम्ही बी फॉर बटरफ्लायच्या ऐवजी बी फॉर बलून किंवा बी फॉर बॅग शिकवता, पण आता या वर्तक मास्तरांनी त्याच्यावर फार मोठं ऑब्जेक्शन घेतल्यामुळे तुम्ही निदान देवरुखामध्ये आहात तोपर्यंत तरी जे शिक्षण खात्याने क्रमिक पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे की बी फॉर बटरफ्लाय तोच हेका चालू ठेवा. गोरे मास्तरांनी हे सगळं मोघे मास्तरांना सुनावल्यावरही मोघे मास्तरांनी नम्र आवाजामध्ये हेडमास्तरांना म्हणजे गोरे मास्तरांना सांगितलं की बाबा बाकीचं तुम्ही मला काहीही सांगा, पण बी फॉर बटरफ्लाय हे मला शिकवायला काही सांगू नका. त्यावर गोरे हेडमास्तरांनीही तो विषय तिथे संपून जावा या उद्देशाने त्यांना सांगितलं की बाबा शक्यतो क्रमिक पुस्तकामध्ये जे आहे तेच आपण शिकवावं, बघा जमलं तर, असं म्हणून गोरे हेडमास्तरांनी या वर्तक मास्तरांनी टाकलेल्या पेचामधून आपली सुटका करून घेतल्याचं एक समाधान आपल्या मनाशी बाळगलं. त्यानंतरही बटरफ्लायच्या ऐवजी जे बलून झालेलं होतं ते काही परत बटरफ्लाय होण्याचं नाव घेईना. वर्तक मास्तराने सारखा या गोरे हेडमास्तरांकडे घोषा लावला आणि केवळ घोषा लावून आता आपलं काही डाळ शिजत नाही असं म्हटल्यावर जे एक सरकारी तंत्र असतं ते त्याने अवलंबलं आणि गोरे हेडमास्तरांकडे एक लिखित स्वरूपात तक्रार अर्ज दाखल केला की बाबा आपल्या शाळेतले अमुक अमुक मास्तर बी फॉर बटरफ्लायच्या ऐवजी बी फॉर बलून शिकवतात.
आता हा लिखित स्वरूपात अर्ज आल्यावर नाही म्हटलं तरी गोरे हेडमास्तर थोडेसे भांबावले, पण या अर्जावरती पुढे नक्की आपण काय स्टँड घ्यावा, काय भूमिका निश्चित करावी याचा त्यांना उलगडा होईना, म्हणून वर्तक मास्तरांकडून त्यांनी महिनाभराची वेळ मागून घेतली आणि वर्तक मास्तरांनी आणलेला तो लिखित अर्ज आपल्या ड्रॉवरमध्ये टाकून ते मोकळे झाले. मोकळे झाले असं म्हटलं तरी प्रत्यक्षात त्या अर्जाचा भुंगा मधून मधून या गोरे मास्तरांना सतावत होता की आज ना उद्या या वर्तक मास्तरांना काय ते उत्तर आपल्याला द्यावं लागणार आहे आणि काय नक्की उत्तर द्यावं याचा नक्की निर्णय काही आपण करू शकत नाही. वर्तक मास्तरांनी नित्य नियमाने या गोरे हेडमास्तरांकडे घोषा तर लावलाच होता, पण त्याचबरोबर या लिखित अर्जाचं त्यांचं जे शस्त्र होतं ते वॉशिंग्टनच्या कुऱ्हाडीसारखं प्रत्येक ठिकाणी त्यांनी वापरायला सुरुवात केली. त्यांनी शाळा खात्याचे जे वेगवेगळ्या टप्प्यावरचे अधिकारी असतात त्यांच्याकडे असेच अर्ज दाखल करायला सुरुवात केली. नंतर शाळेचे डिपोटी म्हणजे डेप्युटी एज्युकेशन ऑफिसर जेव्हा शाळेच्या तपासणीला येत तेव्हा वर्तक मास्तर त्या डिपोटीच्या समोर सुद्धा आपली ही रेकॉर्ड वाजवत असत की आमच्या शाळेतले एक मास्तर क्रमिक पुस्तकामध्ये बदल घडवतात. त्यावेळचे वेगवेगळे जे डिपोटी म्हणजे डेप्युटी एज्युकेशन ऑफिसर होते त्यांनीही वर्तक मास्तरांकडे फारसं काही लक्ष दिलं नाही आणि त्यामुळे काही फार मोठा प्रतिकूल असा शेरा शाळेच्या शेरे पुस्तकामध्ये मारला नाही. मग वर्तक मास्तरांनी एक एक वरची पायरी गाठत शेवटी रत्नागिरी जिल्ह्याचे कलेक्टरच्या खालचे जे शिक्षण खात्याचे अधिकारी होते त्यांच्यापर्यंत आपल्या अर्जाची पोच केली. त्यासाठी देवरुखातून एक दिवस उठून रत्नागिरी गाठून त्यांनी त्या ठिकाणी तो आपला अर्ज दाखल केला. खरं तर त्या शिक्षण अधिकाऱ्याकडे अशा प्रकारचा त्याच्या आयुष्यामध्ये गेलेला हा पहिलाच अर्ज होता. त्यावेळेला एक ब्रिटिश अधिकारी रत्नागिरी जिल्ह्याचा शिक्षणाधिकारी होता आणि त्याचं नाव होतं आग्नेल मोरायस. आता या आग्नेल मोरायस साहेबांकडे हा वर्तक मास्तरांचा अर्ज गेल्यावर त्याने जराशी गंमत करूया किंवा याचा कुठेतरी काहीतरी छडा लावूया या उद्देशाने एक पत्र देवरुखातल्या शाळेतल्या हेडमास्तरांच्या नावाने पाठवून दिलं की माझ्याकडे असा असा तक्रार अर्ज दाखल झालेला आहे आणि याबद्दल तुम्ही एक सविस्तर चौकशी करा आणि त्याचा जो काही अहवाल असेल तो पोस्टाने रत्नागिरीच्या माझ्या ऑफिसमध्ये पाठवून द्या.
आता रत्नागिरीच्या शिक्षण अधिकाऱ्याकडून म्हणजे मोरीस साहेबाकडनं थेट रत्नागिरीहून देवरुखापर्यंत आलेलं हे पत्र जेव्हा गोरे हेडमास्तरांच्या हातामध्ये पडलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आणि आता आपलं काही खरं नाही असं त्यांना वाटायला लागलं. कारण त्यावेळचं ब्रिटिश सरकार, त्यांचा कायदे कानून, त्याची अंमलबजावणी हे सगळं त्यावेळेला फारच वेगळ्या पद्धतीने अंमलात आणलं जात असे. आता आपल्या समोर सहज सहज म्हणून अर्ज खरडणाऱ्या या वर्तकाने हे प्रकरण कुठपर्यंत पोचवलेलं आहे याचा अंदाज खरा त्या दिवशी या गोरे हेडमास्तरांना आला. त्यांनी तातडीने मोघे मास्तरांना आपल्या खोलीमध्ये बोलावून घेतला आणि परत एकदा थोड्याशा कडक शब्दामध्ये त्याची कान उघडणी करत मोघे मास्तरांना एक इशारा किंवा आदेश देऊन टाकला की तुम्ही बी फॉर बटरफ्लाय उद्यापासून शिकवायला सुरुवात करा आणि तसं माझ्या पुढे आत्ता कबूल करा, म्हणजे हे जे वरतून मोरी साहेबाचं पत्र आलेलं आहे त्याला मी उत्तर पाठवू शकेल. आता एवढ्या मोठ्या साहेबाचं पत्र आल्यावर हेडमास्तर गर्भगळीत झाल्यावर मोघे मास्तर माघार घेतील असा एक कयास या गोरे हेडमास्तरांचा होता, जो खोटा ठरला. मोघे मास्तरांनी गोरे हेडमास्तरांचं हे सगळं रूप बघूनही अतिशय संयमी भाषेमध्ये आणि मृदू आवाजामध्ये त्यांना परत एकदा तेच सांगितलं की बाबा हे माझ्याच्याने होणार नाही आणि पाहिजे तर या ठिकाणी तुमची अडवणूक किंवा तुम्हाला शिक्षा व्हायला नको म्हणून मी आत्ताच्या आत्ता नोकरीचा राजीनामा द्यायला तयार आहे. मोघे मास्तरांनी इतक्या स्वच्छपणे हे सांगितल्यावर परत एकदा उलट्या बाजूने या गोरे हेडमास्तरांची गाळण उडाले, त्यांचं धाबं दणाणलं. त्यांनी मग पुन्हा शांततेच्या स्वरामध्ये आपल्या समोर मोघे मास्तरांना बसवून खरी काय ती गोष्ट मला एकदा सांगा, म्हणजे मला याच्यातून काहीतरी आपल्या दोघांच्या भल्याचा मार्ग काढता येईल असं समजावणीच्या सुरामध्ये मोघे मास्तरांना सांगायला सुरुवात केली. त्यावेळेला आपल्या डोळ्याच्या पाणावलेल्या कडा पुसत मोघे मास्तरांनी पुढच्या पाच दहा मिनिटांमध्ये काही गोष्टी या गोरे हेडमास्तरांच्या कानावर घातल्या. आपलं म्हणणं सगळं मांडून झाल्यावर तिथून उठताना मोघे मास्तर गोरे हेडमास्तरांना शेवटचं किंवा निर्वाणीचं सांगायला लागले की हे बघा मास्तर, बी फॉर बटरफ्लाय मी शिकवू शकत नाही. माझ्या डोळ्यासमोर एक गोजीरवाण्या मुलाचा चेहरा सातत्याने येत राहतो आणि त्याला ओलांडून मला काही जाता येणार नाही. आता मोघे मास्तरांनी जे काही सांगितलं होतं ते अतिशय विचक्षण आणि विलक्षण म्हणावं असं होतं. मोघे मास्तरांच्या वर अधिक दबाव टाकण्यासाठी गोरे हेडमास्तरांचं मन काही तयार होईना आणि त्यामुळे आता परत आठ दहा दिवस या गोष्टीला जाऊन द्यावेत आणि मगच याचा काही तो निर्णय खुलासा आपल्याला आपल्या मनाशी आधी आणि नंतर हे जे मोरे साहेबाचं पत्र आलेलं आहे त्या संदर्भात करता येईल असं गोरे हेडमास्तरांनी मनातल्या मनात ठरवलं. पण तोपर्यंत त्यांचं सगळं अंग घामाने थबथबलं होतं. मोरे साहेबाचं पत्र आल्याची बाब किंवा खबर वर्तक मास्तरांना कळली होती आणि त्यामुळे आता पुढे दोन चार दिवसामध्ये आपण जो बॉम्ब लावलेला आहे त्याचा मोठा आवाज देवरुखामध्ये होणार याची खात्री या वर्तक मास्तरांना वाटायला लागली होती. पण पंधरा वीस दिवस गेल्यानंतरही त्या बॉम्बचा हवा तसा आवाज काही देवरुखामध्ये घुमत नाही हे बघितल्यावर गोरे हेडमास्तरांना बाजूला ठेवून पुन्हा एकदा शिक्षण अधिकाऱ्याच्या नावाने एक पत्र खरडून वर्तक मास्तरांनी ते पोस्टाने रत्नागिरीच्या ऑफिसपर्यंत म्हणजे कलेक्टरच्या ऑफिसपर्यंत पाठवून दिलं. ते पत्र म्हणजे वर्तक मास्तरांनी नंतर जे पत्र लिहिलं होतं ते जेव्हा या आग्नेल मोराय साहेबांच्या टेबलावर जाऊन पडलं तेव्हा परत काही दिवसापूर्वी आपण पाठवलेल्या त्या जुन्या पत्राची आठवण अचानकपणे या मोराय साहेबांना झाली आणि तक्रार आपण करूनही त्याचा खुलासा मागवूनही खुलासा आलेला नाही आणि तो खुलासा येण्याच्या ऐवजी पहिल्याच तक्रारदाराचं दुसरं पत्र आपल्याकडे येऊन पडलेलं आहे हे बघितल्यावर तो ब्रिटिश अधिकारी इमानाला जागणारा आणि कायद्याचं पालन करणारा, त्याचबरोबर आपल्याकडे जी हुकूमत होती त्याचा विचारपूर्वक पण खंबीरपणे वापर करणाऱ्या त्या अधिकाऱ्याने पुढच्या पाच दहा मिनिटांमध्ये पुढे काय करायचं याचा निश्चित होरा आणि निश्चित गणित मांडून टाकलं. हाताची कामं बाजूला केल्यानंतर त्याने म्हणजे या आग्नेल मोरायसने आपल्या लेखनिकाला म्हणजे सहाय्यकाला बोलावलं आणि त्याला दुसरं पत्र डिक्टेट करायला सुरुवात केली. ते पत्र होतं गोरे हेडमास्तरांच्या नावाने.
हे पत्र अतिशय कठीण भाषेमध्ये आणि जळजळीत अक्षरामध्ये लिहिलं गेलं. त्याच्यावर या गोरे मास्तरांना या ॲलन मोरायसने तंबी दिली होती की तुमच्याकडून अहवाल अजूनपर्यंत प्राप्त झालेला नाही, तेव्हा एक तारीख टाकून, म्हणजे जी पुढची पंधरा दिवसाची तारीख होती ती तारीख टाकून तुम्ही हेडमास्तर स्वतः त्या मोघे मास्तरांना घेऊन माझ्या पुढे हजर व्हा, असं आदेश देणारं ते पत्र त्याने डिक्टेट करून लिहून घेतलं, खाली सही करून आपला शिक्का उमटवला आणि तातडीने ते या देवरुखच्या हेडमास्तरांकडे म्हणजे गोरे मास्तरांकडे पाठवून दिलं. इतका निर्वाणीचा खलिता आल्यानंतर त्या दिवसापासून प्रत्यक्ष मोरायस साहेबाला भेटायला जायच्या दिवसापर्यंत गोरे हेड मास्तरांना अन्न पाणी गोड लागत नव्हतं, कारण हा ॲलन मोरायस जो होता तो काळा का गोरा या गोरे हेडमास्तरांनी कधी बघितला नव्हता. आपल्यासारख्या देवरुखातल्या एका हेडमास्तराला त्या साहेबाच्या समोरासमोर उभं राहून त्याने विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं द्यावी लागतील असं त्यांना कधी वाटलं नव्हतं, कारण तोपर्यंत कुठच्याही रत्नागिरी जिल्ह्यातल्या कुठच्याही हेडमास्तराने या मोरायसचं तोंडही बघितलेलं नव्हतं. मोघे मास्तरांच्या मानसिक तयारी व्हावी म्हणून मोघे मास्तरांना या गोरे मास्तरांनी, हेडमास्तरांनी त्याच दिवशी संध्याकाळी आपल्या घरी बोलवून घेतलं आणि परिस्थिती किती गंभीर आहे आणि आपल्याही हाताच्या पलीकडे सगळ्या आता गोष्टी गेलेल्या आहेत याचं आधी सूतोवाच आणि नंतर पूर्ण हकीकत या मोघे मास्तरांना सांगितलं आणि त्यांना सगळी जबाबदारी आता तुमच्यावर आहे, मी तिथे काहीही बोलणार नाही असं स्पष्टपणे सांगून टाकलं. तरीही मोघे मास्तरांची चर्या बिलकुल ढळली नाही, त्याने अजिजी केली नाही. त्याने सुरुवातीला जी भूमिका किंवा स्टँड घेतला होता त्यावरच ते कायम होते आणि त्यांनी सांगितलं की मास्तर, मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे आणि उद्या वेळ पडली तर या तारखेला जेव्हा आपल्याला त्या ॲलन मोरायस म्हणजे उच्च शिक्षण अधिकाऱ्याच्या समोर उभं राहायचं आहे त्या दिवशी सुद्धा मी तुम्हाला जे सांगितलं तेच तिथे धडधड करत सांगेन.
आता एकाचा हा तुर्रा, वर्तक मास्तरांच्या या तिरक्या चाली, या कात्रीमध्ये गोरे हेडमास्तरांचं जिणं मात्र हराम म्हणावं असं झालेलं होतं. एकदाचा तो दिवस उजाडला. भल्या पहाटे उठून सगळी तयारी करून असतील नसतील तेवढ्या सगळ्या देवांना साकडं घालून हे गोरे हेडमास्तर देवरुखच्या गाडी तळावर म्हणजे एस टी स्टँडवर दाखल झाले. त्यांच्या आधीच दहा मिनिटं अतिशय शांत मुद्रेने बिलकुल विचलित न होता मोघे मास्तर स्टँडवर हजर झालेले होते. दोघांनी एकमेकांना भेटून रत्नागिरीची गाडी पकडली आणि दुपारी साडेबारा एकच्या दरम्यान ते रत्नागिरी जिल्ह्याच्या ऑफिसमध्ये पोहोचले. ॲलन मोराईसने त्यांना जी वेळ दिलेली होती त्याच्या एक तासभर आधीच हे दोन्ही मास्तर तिथे जाऊन विश्राम करते झाले. धाकधूक मनामध्ये वाढत होती, अंगाला वारंवार घाम फुटत होता केवळ गोरे हेडमास्तरांच्या. योग्य ती वेळ झाल्यावर त्या ॲलन मोरायसच्या शिपायांनी बाहेर येऊन या दोन मास्तरांना सांगितलं की साहेबांनी आता तुम्हाला बोलावलंय. आता डोळे वटारून जेव्हा त्या ॲलन मोरायसने आमच्या गोरे हेडमास्तरांकडे बघितलं तेव्हा त्यांच्या हातापायाला दरदरून घाम आणि कंप फुटला होता. त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडत नव्हता. त्यांनी सांगितलं की बाबा, हे जे मोघे मास्तर आहेत त्यांनी मला ते असं बी फॉर बटरफ्लाय का म्हणत नाहीत याचं कारण सांगितलेलं आहे आणि ते कारण अगदीच दुर्लक्ष करावं असं नाही आहे. या मोघे मास्तरांच्या वागण्याला एक संयुक्तिक कारण आहे. ही बाब जेव्हा गोरे हेडमास्तरांनी मोडक्या तोडक्या इंग्लिशमध्ये त्या ॲलन मोरायस साहेबापर्यंत पोहोचवले तेव्हा साहजिकच त्या ॲलन मोरायसचं सुद्धा कुतूहल थोडंसं जागृत झालं आणि त्याने पटकन गोरे हेडमास्तरांना सांगितलं की बाबा, जे काही कारण तुम्हाला योग्य वाटतंय ते मलाही सांगा. आता ते कारण मलाही सांगा हा आदेश ॲलन मोरायसनी गोरे मास्तरांना दिल्यानंतर आपले पाणावलेले डोळे पुसत परत एकदा मोघे मास्तर आपल्या जागेवरून उभे राहिले. त्यांनी हात जोडून ॲलन मोरायसकडे एक विनंती केली की आता गोरे हेडमास्तर आपल्याला जे कारण सांगणार आहेत ते ऐकण्याची माझी हिंमत नाही, मला ते शक्य होणार नाही. तेव्हा मेहरबान आपण कृपा करून मला थोड्या वेळासाठी इथून बाहेर निघून जाण्याची परवानगी द्यावी.
आता हा सगळा एक वेगळ्याच नाटकाचा वेगळा अंक उलगडत चाललेला आहे. हे जेव्हा ॲलन मोरायस नावाच्या त्या ब्रिटिश अधिकाऱ्याच्या ध्यानामध्ये आलं तेव्हा त्याला आणखीनच गंमत वाटली. पण एकंदर पाणावलेले डोळे आणि सद्गदित झालेला स्वर हे बघितल्यानंतर त्याने मोघे मास्तरांना हाताने इशारा करून आपण थोडा वेळ बाहेर जाऊ शकता असं खुणावलं. गोरे मास्तरांनी सांगायला सुरुवात केली की मोघे मास्तर बी फॉर बटरफ्लाय शिकवू शकत नाहीत, कारण त्यांचा विनायक नावाचा आठ नऊ वर्षाचा मुलगा एकदा खेळत खेळत बटरफ्लाय म्हणजे फुलपाखराच्या मागे धावत असताना कठडा नसलेल्या एका विहिरीत खाली पडला आणि सगळं संपलं. त्या क्षणाची, त्या गोष्टीची आठवण मोघे मास्तरांना आजही अतिशय शोकाकुल करते. त्यांच्या हसऱ्या खेळत्या मुलाचा चेहरा बटरफ्लाय म्हटल्यावर त्यांच्या चेह डोळ्यासमोर आजही उभा राहतो आणि म्हणून बी फॉर बटरफ्लाय हे म्हणणं ते टाळतात आणि बी फॉर बलून म्हणून प्रत्येक शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना व्यवस्थितपणे शिकवतात. आता ही बाब जेव्हा ॲलन मोरायसला कळली त्यावेळेला बसल्या जागी तो सुद्धा थोडासा खजील झाला. त्याने परत एकदा आपल्या शिपायाला बाहेर पाठवून मोघे सरांना आतमध्ये बोलवून घेतलं. मग पुढे मोघे मास्तर आणि गोरे मास्तरांना आपल्या समोर शांतपणे बसण्याची विनंती करून आपल्या ओघवत्या इंग्लिशमध्ये सांगायला सुरुवात केली की आपण मला जे सांगितलं ते खरोखरच महत्त्वाचं आणि दुर्लक्ष करता येणार नाही अशा पद्धतीचं आहे. शिक्षणामुळे माणसाची प्रगती व्हावी, त्याच्या विचाराची दालनं खुली व्हावीत, त्याचबरोबर कोणाला वेदना किंवा कोणी शोकाकुल होऊ नये हेही आम्हाला महत्त्वाचं वाटतं. असं म्हणून हा ॲलन मोरायस साहेब थोडासा थांबला. त्याने आपल्या मेजावरचा एक कागद आपल्या समोर घेतला, आपल्याच हाताने दौत उघडून लेखणी त्याच्यामध्ये बुडवून पुढच्या दोन अडीच मिनिटांमध्ये एक आदेश खरडला.
त्याच्याखाली सही शिक्का केला आणि तो आदेश आपल्यासमोर धरून समोर बसलेल्या गोरे हेडमास्तर आणि मोघे मास्तरांना वाचून दाखवला की आत्ताच्या आत्ता मी शिक्षण खात्याला असा आदेश देतो आहे की इयत्ता पाचवीच्या क्रमिक पुस्तकामध्ये जे बी फॉर बटरफ्लाय आहे ते तात्काळ रद्द करून बी फॉर बलून असं तातडीने छापून घ्यावं आणि ही नवीन छापलेली पुस्तकं स्वखर्चाने ब्रिटिशांनी प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पुढच्या पंधरा दिवसामध्ये पोचवावीत. याच्या पुढे कुठच्याही क्रमिक पुस्तकामध्ये बी फॉर बटरफ्लाय असणार नाही, ते बी फॉर बलून असेल. आणि हा माझा आदेश मोघे मास्तर रिटायर्ड होईपर्यंत लागू राहील. सत्य हे कल्पनेपेक्षा अद्भुत असतं ते असं.